सेनापती तात्या टोपे शिक्षण प्रसारक मंडळ येवला येथे आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. एन्जोकेम हायस्कूल येवला व श्रीमान गंगाराम छबिलास शेठ माध्यमिक विद्यालय येवला येथे शिवसेना शिंदे गटचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच तेज तारा फाउंडेशन यांच्या उपस्थितीत आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी विद्यालयातर्फे प्राचार्य उटावळे सर यांनी सर्व मान्यवरांचा सत्कार केला. याप्रसंगी योगा शिक्षक अनुराधा भायबंग व शिरसाट सर यांनी योगाचे प्रात्यक्षिक करून दाखवले. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे येवला लासलगाव विधानसभा अध्यक्ष किशोर सोनवणे, अतुल घटे, गणेश सोनवणे, अमोल पारखे, अर्चना शिंदे, सुनीता लहरे, बबिता कोले, सोनाली पैंजणी, गंगाधर पवार आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
आठ शेवटचा आठ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गण गणपतये नमः. आणि आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात आधी गणेश वंदना करतो, बरोबर? सगळ्यांनी हात जोडे.
आजचा हा जागतिक योगा दिन हा साजरा करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. अचानकपणे आमच्या सर्व महिला सदस्यांनी सांगितलं की आजचा हा योग दिवस आपल्याला साजरा करायचा आहे आणि म्हणून मी उटाळे सरांना फोन लावला आणि त्यांनी लगेच हो म्हटलं. योग दिन आम्हाला या ठिकाणी साजरा करता येतो आहे. तेव्हा आपण सर्व विद्यार्थी योगाचं महत्व काय आहे हे सांगण्यासाठी इथे अनुराधा भागवत आलेले आहे आणि मला वाटतं त्या ठिकाणी शिरसाट सर पण आलेले आहे. दोघे आपल्याला योग म्हणजे काय, जीवनामध्ये आपल्या योगाचं महत्व काय आहे हे सांगण्यासाठी त्या ठिकाणी आलेले आहे.